राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या 124व्या जन्मजयंतीनिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे मधुमेह आणि उच्च रक्तदाब तपासणी शिबिर घेण्यात आलं. अशोक सुवालाल ललवाणी परिवाराने शिबिरासाठी सहकार्य केलं. शिबिराचं उद्घाटन उद्योजक अमोल ललवाणी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. याप्रसंगी संजय लोढा, पूजाताई ललवाणी, दिशा ललवाणी, दिव्यम ललवाणी, विनोद बलदोटा, सुवालाल ललवाणी, जैन सोशल फेडरेशनचे संतोष बोथरा, प्रकाश छल्लाणी, डॉक्टर आशिष भंडारी तसेच शिबिराचे तज्ज्ञ doctor Vasant Kataria, doctor Gajendra Giri, doctor Raviraj Gawali, doctor Prajakta Pardhe आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात डॉक्टर वसंत कटारिया यांनी ललवाणी परिवाराच्या हॉस्पिटलच्या कार्यातील योगदानाचं कौतुक केलं.
खूपच दानशूर आहे. ऑलमोस्ट दरवर्षी ते मागच्या वर्षी त्यांना काहीतरी कामामुळे येऊ शकले नाही, त्यांनी बोलून दाखवलं, आम्ही येतो, पण मागच्या वर्षी फक्त येऊ शकलो नाही. दरवर्षी त्यांचा ह्या कॅम्पमध्ये सहभाग असतो. बाकी सर्व एक सद्भावना असते नेहमी आणि कुठेही काही लागलं, जसं म्हणतात की जेव्हा जेव्हा लागेल तेव्हा त्यांना आपण मदतीचा हात देऊ शकतो आणि ते येतात. अतिशय धर्मावर श्रद्धा असलेले कुटुंब आहे आणि सदैव आनंदऋषीच्या संबंधात त्यांची असलेली श्रद्धा, सद्भावना आणि त्यांचं आनंदऋषीवरील प्रेम त्या निमित्ताने नेहमी आपल्या हॉस्पिटल त्यांची मदत होत असते. आजचा हा कॅम्प हा मधुमेह रुग्णांचा कॅम्प आहे. त्या कॅम्पचे जे सगळे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, डॉक्टर राजेंद्र गिरी, रविराज गवळे, प्राजक्ता गवळी, प्राजक्ता पारधे आणि इतर सर्व डॉक्टर. ॲक्च्युली मधुमेह हा ह्या काळातील सगळ्यात महत्त्वाचा आजार आहे. मधुमेहाची रुग्णांची संख्या ऑलमोस्ट जगातून 10 ते 12% आहे जगाच्या लोकसंख्येच्या. भारतात तर ते 12% नक्कीच आहे. एवढ्या वाढलेल्या मधुमेहासाठी कॅटरिंग करणं फक्त आहे त्या डॉक्टरांना शक्य होत नाही. त्यामुळे जे काही जिथं जिथं आणि हे मधुमेह हा तसा फार महाग आजार आहे. जर तुम्ही मनापासून मधुमेह कंट्रोल ठेवला किंवा मधुमेह होऊच दिला नाही तर ते खूप स्वस्त पडतं. एकदा मधुमेह झाला आणि त्याचे कॉम्प्लिकेशन सुरू झाले की ते अतिशय महाग पडतात. तर सर्वांनी ह्या दिनानिमित्त सर्वांना विनंती करतो की सदैव मधुमेह दर वर्षाला चेक करत चला आणि आपल्याला होऊच नये याची काळजी घ्या. हे सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो. आणि एकदा झाला तर मग त्याची पहिल्या दिवसापासूनच ट्रीटमेंट सुरू करावी. आता हे नवीन संशोधनाने असं दाखवलेलं आहे, जर तुम्ही मधुमेह ज्या दिवशी कळाला त्या दिवशीपासून सुरू केली तर त्याचा एक लेगसी इफेक्ट राहतो. आणि जर तुम्ही पहिले 2-3 वर्ष मधुमेह चांगला कंट्रोल ठेवला तर तुम्हाला कदाचित पुढचे कॉम्प्लिकेशन खूप उशिरा होतात किंवा होतच नाही. हा फार मोठा संदेश या नवीन संशोधनातून मिळालेला आहे.
मान्यवरांनी मनोगतात हॉस्पिटलमधील सेवाकार्याचा गौरव केला.
माझी बोलण्याची वेळ पाहिजे, परंतु सगळ्यांना आव्हान करतो, सर्वांनी आपल्या आपल्या परीने जे सहकार्य करता येईल, म्हणजे खूप छोटं सहकार्य करतोय मी पण, परंतु याच्यात सगळ्यात महत्त्वाचा वाटा आहे बाबूशेठ लोढा आणि संजू शेठ लोढा. त्यांनी मला प्रोत्साहित केलं, त्यामुळं मी या कार्याकडे थोडं थोडं एक एक पाऊल पुढं चालतो. परंतु ह्या गोष्टींनी मी सगळ्यांना ॲक्च्युली आव्हान करतो, सगळ्यांनी आपल्या आपल्या परीने थोडं थोडं का होईना जेवढं सहकार्य करता येईल आनंदऋषीजी हॉस्पिटलला तेवढं जरूर करा. कारण या हॉस्पिटलमार्फत आपल्या नगर जिल्ह्यात नाही तर अख्ख्या राज्यामध्ये गोरगरिबांकरता खूप मोठी सुविधा उपलब्ध होते. त्यामुळं बस परत एकदा ते सांगत तर सगळ्यांना आव्हान करतो, तर आपल्या आपल्या परीने जे होईल तेवढं सहकार्य करा.
डॉक्टर रविराज गवळी व डॉक्टर प्राजक्ता पारदे हे जे आनंदऋषी हॉस्पिटलचे पूर्णवेळ फिजिशियन आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली हे मधुमेह व उच्च रक्तदाब तपासणी हा शिबिर आपल्याकडे होत आहे. या शिबिराचे जे आयोजक आहेत ललवाणी परिवार, श्री अशोकजी सुवालालजी ललवाणी प्रवरासंगम यांचं मी आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो. त्यांच्याबरोबर आलेले संजयभाई लोढा, पूजाताई ललवाणी, दिव्यम ललवाणी, निशा ललवाणी, विनोदजी बलदोटा या सर्व मान्यवरांचं मी आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो.
आयोजक श्री अशोकजी सुवालाजी ललवाणी प्रवरासंगम, पूजाताई ललवाणी, निशा ललवाणी, दिव्या ललवाणी, विनोदजी बलदोटा, अमोलजी ललवाणी आणि नगरचे सुवालाजी ललवाणी या सर्वांचे मी जैन सोशल फेडरेशनतर्फे अत्यंत आभार मानतो. तसेच आजच्या शिबिराचे तज्ञ doctor Vasantji Kataria, doctor Rajendraji Giri, doctor Ravirajji Gawali, doctor Prajakta Parde madam या सर्वांचं मी जैन सोशल फेडरेशन व आनंद ऋषी हॉस्पिटलतर्फे अत्यंत आभार मानतो. तसेच सर्व रुग्णांचं मी जैन सोशल फेडरेशन आनंद ऋषी हॉस्पिटलतर्फे आभार मानतो. जय महावीर जैन.
शिबिरात 120 रुग्णांची तपासणी करण्यात आली. सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं, तर आभार प्रकाश छलनानी यांनी मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.